न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shrirampur विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट पक्ष आणि महायुतीचे उमेदवार लहू कानडे यांच्या प्रचारानिमित्त अभिनेत्री म्हाळसा फेम सुरभी हांडे यांनी श्रीरामपुरात येऊन लाडक्या बहिणींशी मुक्त संवाद साधला. महाराष्ट्र प्रदेश युवक राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष सूरज चव्हाण यांनी यावेळी महायुती सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनविल्याचे प्रतिपादन केले. श्रीरामपूर शहरातील गिरमे चौकात लाडक्या बहिणींच्या उपस्थितीत सभा झाली. आमदार कानडे, राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय सचिव अविनाश आदिक, माजी नगराध्यक्ष अनुराधा आदिक, राष्ट्रवादी युवती प्रदेशाध्यक्ष संध्या सोनवणे, तालुकाध्यक्ष कैलास बोर्डे, भाजपाचे तालुकाध्यक्ष दीपक पटारे, नगरसेविका अर्चना पानसरे, स्नेहल खोरे, वैशाली चव्हाण, जयश्री शेळके, कविता कानडे, क्रांती कानडे, पुष्पलता हरदास, रमा धिवर, सरपंच वर्षा महाडिक, कुसुम शिंदे, रुबीना पठाण, अंजली गायके, जया जगताप आदी व्यासपीठावर उपस्थित होत्या. यावेळी बचत गटाच्या महिलांनी बनवलेली नथ सुरभी हांडे यांना भेट देण्यात आली. सुरभी हांडे यांनी आमदार कानडे यांच्या प्रचारानिमित्ताने येथे येण्यास संधी मिळाल्याबद्दल आभार मानले. त्यांना मोठ्या मताधिक्याने विजयी करण्याचे आवाहन केले. लाडकी बहीण योजनेला काँग्रेसने विरोध करत योजना बंद करा म्हणून न्यायालयात प्रकरण नेले, परंतु तेच आता महाआघाडीचे सरकार आल्यानंतर महिलांना तीन हजार रुपये देण्याचे सांगत आहेत. त्यांचा हा खोटारडेपणा उघडा पडला. त्यामुळे वीस तारखेला आमदार कानडे यांना विजयी करा, उपमुख्यमंत्री अजित पवार कानडे यांना नामदार करतील अशी अपेक्षा त्यांनी यावेळी व्यक्त केली.
सगळ्यांनी प्लीज खुर्चीत बसा, कोणी जायचं नाहीये. मला सगळ्यांशी गप्पा मारायच्या आहेत. सगळ्या काकू ताई नमस्कार, नमस्कार श्रीरामपूरकर. नाही, सगळ्या भावांना पण नमस्कार करते मी. अजून मोठ्याने. वीस तारखेला मत द्यायची, आतापासून छान जोर असू द्या, जोर असला पाहिजे. सदानंदाचा वाव, सगळ्या बहिणींचा आवाज ऐकून खूप छान वाटतंय मला. तर मला असं आज सांगावंसं वाटतं की लहू दादा, thank you so much. आज तुम्ही मला इथे बोलवलं. मला असं वाटतं आज दादांनी त्यांच्या एका लाडक्या बहिणीला इथे बोलवलंय, अनेक लाडक्या बहिणींना भेटायला. Thank you so much दादा, thank you. मी इथूनच बोलते म्हणजे सगळ्यांनाच दिसेल म्हणून मी तिकडे आले नाही. मला असं वाटतं की आजचा हा दिवस परवा खूपच अगदीच लवकर येतोय. आपल्याला सगळ्यांना मतं द्यायची आहेत आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, कोणीही टाळाटाळ न करता वेळात वेळ काढून मत द्यायला जायचं आहे. कळतंय सगळ्यांना? म्हणते मी, त्यांनी सुद्धा सिरियसली मत द्यायला जा. पाच वर्षात होणार आहेत.
कळतंय ना सगळ्यांना? मला या गोष्टीचा खूप आनंद झाला जेव्हा ही योजना मी ऐकली, कारण मी पण तुमच्यातलीच एक लाडकी बहीण आहे. लाडकी बहीण म्हटल्यावर सगळ्याच लाडक्या आहे ना आपण, असं काही नाहीये कोणाला एकीसाठी आहे, आपल्या सगळ्यांसाठी एवढ्या सगळ्या योजना आहेत. काय कोण, अच्छा हाय हाय हो मागे सुद्धा तुम्ही पण बहिणी आहातच. सगळ्यांनी वीस तारखेला नक्की मत द्यायला जायचंय. जाणार ना सगळे? तुम्हाला माहितीये तुमच्या प्रत्येक मुलीसाठी अठराव्या वर्षानंतर दरवर्षी एक लाख रुपये मिळणार आहेत. किती मोठी अमाऊंट आहे यार, हो ना? किमतीत तुम्हाला तिकीट मिळणार आहे सगळ्यांना, मला सुद्धा. आणि आता मला पण बसमध्ये प्रवास करायला आवडेल, मे बी मी पण जाणार अर्ध्या किमतीतलं तिकीट घ्यायला. जाणार ना आपण सगळे? सगळ्या मुलींना शिक्षण मोफत आहे, सगळ्यांनी खूप शिका तुम्ही सगळ्या आता.
संध्या सोनवणे म्हणाल्या, आमदार कानडे हे उत्तम लेखक, कवी आणि उत्तम प्रशासक आहेत. राजकारणासोबत त्यांनी समाजकारण केले. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शब्द दिल्याप्रमाणे त्यांना उमेदवारी दिली, त्यामुळे श्रीरामपूरच्या विकासात कमतरता पडणार नाही.
तर अख्खा Maharahashtra हा अजितदादांना शब्दाचा पक्का, कामासाठी तत्पर असा समजला जातात. आणि मला असं वाटतं आता आपण दादांसोबत आलेले असल्यामुळे या मतदारसंघात कुठेही विकासाला कमतरता उरलेली नाहीये. आणि आपल्या महायुतीवर विश्वास ठेवा. मला नक्कीच खात्री आहे की आपण सगळे महायुतीच्या आणि राष्ट्रवादीच्या सोबत असणार आहात आणि येत्या तेवीस तारखेचा गुलाल हा नक्कीच साहेबांच्या अंगावर.
आमदार कानडे म्हणाले, ज्यांनी कट कारस्थान करून आपल्याला एकटे पाडण्याचा प्रयत्न केला, परंतु जो खरा असतो त्याच्या पाठीशी देव असतो. याप्रमाणे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि पालकमंत्री राधाकृष्ण vikhe हे देवासारखे धावून आले. जे एकाकी पाडायला निघाले होते ते आता एकटे पडले आहेत. ज्यांनी उमेदवारी मागे घेण्याची अपेक्षा होती ते विरोधकांना मदत करण्याच्या उद्देशाने गोंधळ आणि संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करत असल्याचे ते म्हणाले.
राष्ट्रवादी काँग्रेसचे आणि ज्यांना अजितदादा पवार साहेबांनी नेवासा विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी दिली होती ते माझे बंधू अब्दुल भैया शेख भट, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं नेटवर्क पाच वर्ष या जनतेची सेवा करत असताना अनुराधाताईंनी जोडलेले नेत्र येथील जनता, येथील मायबाप अजितदादांच्या नेतृत्वाखाली या मतदारसंघामध्ये.
यावेळी हिंदू एकता आंदोलन पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुदर्शन शितोळे, रिपब्लिकन पक्षाचे सुभाष त्रिभुवन, सरपंच वर्षा महाडिक, पुष्पलता हरदास, रमा धीवर यांनी मनोगत व्यक्त करताना विरोधकांवर टीकास्त्र सोडले. यावेळी माजी नगरसेवक दीपक चव्हाण, प्रकाश ढोकणे यांच्यासह राष्ट्रवादी युवक प्रदेश सरचिटणीस फारुख पटेल, अल्तमश पटेल, अब्दुल शेख, रिपाईचे भीमा बागुल, भटक्या विमुक्त जाती जमातीचे नेते मल्लू शिंदे, आदिवासी भिल्ल समाज संघटनेचे शिवाजी गांगुडे, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष अभिजित लिपटे, निलेश भालेराव, दीपक कदम, सुमित मुत्था, ॲडव्होकेट जयंत चौधरी, आदित्य आदिक, हरिभाऊ बनसोडे, राधाकृष्ण तांबे, आशिष शिंदे, प्रतीक कांबळे, कल्पेश माने, सम्राट माळवदे यांच्यासह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. न्यूज सुपर वनसाठी दीपक कदम, shrirampur.